ही पिण्याची आणि खरे तर पाजण्याची चीज आहे. ही पिण्याची आणि खरे तर पाजण्याची चीज आहे. लोक का होतात पागल जाणण्याची चीज आहे. बंधने आहेत इतकी, झंझटी आहेत इतक्या रोजच्या जगण्यात येथे. बंधने आहेत इतकी, झंझटी आहेत इतक्या रोजच्या जगण्यात येथे. मद्य ही त्या बंधनांना तोडण्याची चीज आहे. तर कवी डी एन गांगण यांची एक मराठी गझल सादर करतो. अशा प्रकारची मराठी गझल खूप क्वचितच ऐकायला मिळते. तर सादर करतो. कारणे नाहीत मोठी, कारणे नाहीत मोठी यार हो माझ्या पिण्याची. खरंच कारणे नाहीत मोठी यार हो माझ्या पिण्याची. जिंदगी आहे सजा आणि गरज आहे झिंगण्याची. कारणे नाहीत मोठी यार हो माझ्या पिण्याची. आणि मी पिण्याची एकदाही वेळ नव्हती चुकवली. मी पिण्याची एकदाही वेळ नव्हती चुकवली. पण कोण घेतो दखल माझ्या वक्तशीर या वागण्याची. कारणे नाहीत मोठी यार हो माझ्या पिण्याची. आणि काय असते ही नशा सांगूनही कळणार नाही. खरंच काय असते ही नशा तुम्हाला सांगूनही कळणार नाही. आणि घेतल्यावर उरत नाही गरज काही सांगण्याची. कारणे नाहीत मोठी यार हो माझ्या पिण्याची. आणि मद्य जेव्हा घेतले कडवट चवीचे मी चवीने. मद्य जेव्हा घेतले कडवट चवीचे मी चवीने. लागली मग सवय मजला सत्य कडवट पचविण्याची. कारणे नाहीत मोठी यार हो माझ्या पिण्याची. जिंदगी आहे एक सजा आणि गरज आहे झिंगण्याची. आणि शेवट आहे, वारुणीचा घोट घेता वेगळ्या दुनियेत जातो. वारुणीचा घोट घेता वेगळ्या दुनियेत जातो. हीच असते वेळ मग दुःख सगळे विसरण्याची. कारणे नाहीत मोठी यार हो माझ्या पिण्याची. जिंदगी आहे एक सजा आणि गरज आहे झिंगण्याची, गरज आहे झिंगण्याची. धन्यवाद.